करोडो रुपयाचे मंत्री, करोडो रुपयाचा घोळ केलेले मंत्री, लाखो रुपयांचा घोळ केलेले मंत्री यांना सत्तेतून बाहेर करण्यासाठी काही उपाय मागवले जातात. त्यासाठी हा सैनिक समाज पार्टीच्या सर्वेमध्ये तर नव्वद टक्के नव्वद टक्के आमदार, खासदार, मंत्री भ्रष्टाचारी असतील, नव्वद टक्के असतील. मग या नव्वद टक्क्यांना एखादा टार्गेट करून उपयोग नाही, सर्वांना बरखास्त करावं लागेल, सर्वांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीला बरखास्त करावं लागेल, सर्वची सर्वच हे नव्वद टक्केची नव्वद टक्के, दहा टक्के आम्ही याचा सोडतो, याच्यासाठी सोडलेले आहेत की गव्हाबरोबर किडे रगडायला नको. त्यामुळे आमचे सैनिक समाज पार्टीचे खंदे नेते तुकाराम डफळ ऑन ग्राउंड रोज दिवाळी पहाट ह्या काय उपक्रमाने जनजागृती करीत आहेत, जनतेला जोडत आहेत, सैनिक समाज पार्टी बरोबर जोडत चालले आहेत. तसेच सैनिक समाज पार्टीचे हितचिंतक परंतु भाजपाचे त्यांनी डॉक्टर दरेकर साहेब यांनी एका मंत्र्याचा नाव घेऊन त्याला सांगितलं चारशे करोडचा मंत्री कसा रिमूव्ह करायचा. त्यावर मी the Darekar डॉक्टरांना पण सांगितलं की सैनिक समाज पार्टीकडे उपाय आहे, रामबाण उपाय आहे. आजपर्यंत अनेक प्रकरणावरून अनेक प्रकरणावरून रान पेटलं जातं. थेट सी जे आय गवई साहेबापासून, सनातनपासून, आर एस एसचा विषय घेऊन, नंतर जाती धर्मामध्ये अहिल्यानगरचं हिंदू मुस्लिम वाद, नंतर बीडचा वंजारी मराठी वाद आणि ओबीसी वाद, या सगळ्या आरक्षणावरून वाद केले जातात. आता या सर्वांचा वाद चालू आहे, तर यांना एकोपा करावा लागेल. एकोपा करण्याचा पर्याय फक्त सैनिक समाज पार्टीकडे आहे. एकोपा करायचं कार्य हाती घेतलेलं आहे, परंतु ते निवडणुकीत वापरावं लागणार आहे. इतर तत्वज्ञानी विचारवंताच्या म्हणण्यानुसार फक्त पोस्ट पाठवून किंवा व्हिडिओ करून किंवा यूट्यूबवर जाऊन किंवा टी व्ही मीडियावर जाऊन सफिशियंट नाही. त्यासाठी निवडणुकीमध्ये पाय पाय रोवा लागतील, उतरावं लागेल आणि तोपर्यंत या नागरिकांना जागृत करावं लागेल. भारतीय नागरिक हा एकोपा ठेवू इच्छितो, परंतु त्यांना ह्या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या या फळीमुळे, विचारधारेमुळे वेगळं व्हावं लागतं आणि नाहीतर भारतीय समाज हा एकत्र राहू इच्छिणारा समाज आहे. भारतीय राज्यघटनेने त्याला एकत्र राहण्याचा तरतूद केलेली आहे आणि सगळे गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदू इच्छितात. परंतु हे राजकारणामध्ये घुसलेल्या जे टोळ्या आहेत, कार्यकर्ते नावाच्या, गोंडस नावाच्या कार्यकर्ते नाव या गोंडस नावाच्या टोळ्या आहेत, हे पोलिसांना पण भारी पडतात. कारण हे आंदोलन करतात, उपोषण करतात, रस्ता रोको करतात आणि हे पोलिसांच्या हाताबाहेर जातात. मग हा देश अंतर्गत सांभाळण्याचं कार्य पोलिसांचं आहे. मग पोलिसाला टक्कर देण्यासाठी ह्या गुंड प्रवृत्तीच्या टोळ्यांचा वापर केला जातो. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने चिंतन मंथन करून निवडणुकीमध्येच हा उपाय वापरायचा असेल तर सर्व समाजाने, महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेने सैनिक समाज पार्टीबरोबर येण्याचं निश्चित केलं आहे, निश्चित केलं आहे. कारण महाराष्ट्रीयन समाज नागरिक भित्रा नाही, परंतु तो फक्त एकत्र आला नव्हता म्हणून ह्या लोकांनी हात धुवून घेतला. आता तो महाराष्ट्रातला समाज, तेरा करोड जनता सैनिक समाज पार्टीने जागृत केली आहे आणि त्यांना या बौद्धिक आंदोलनामध्ये घेऊन राजकीय दुरुस्ती करायची आहे, राजकारण स्वच्छ करायचं आहे, भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे, तसाच भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. त्यामुळे रामबाण उपाय हा सैनिक समाज पार्टीने सुचवलेला सर्व सज्जन नागरिकांना बहाल करण्यात येत आहे आणि लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी सैनिक समाज पार्टीने ह्या पाऊल उचललेला आहे. त्यामुळे सर्वांनी या सैनिक समाज पार्टीला, पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत जावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.